हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये Nilu lifestyle या यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहात तुम्ही? मस्त आणि मजेत आणि आनंदी आहात ना? तर असेच आनंदित राहा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. तर बघू शकता, माझे सगळे आज कामं वगैरे आवरलेले आहे. तर डेलीप्रमाणे, रोजप्रमाणे आज मी लेट उठलेली नाही, तर मी आज लवकर उठले होते, म्हणजेच 8:30, 8 वाजता. ठीक आहे. तर तुम्ही म्हणणार हे लवकर उठणं आहे का? तर हो, हे आमच्यासाठी लवकरच उठणं आहे. तर आधी मी 6ला उठायचे, सुरुवातीला आले होते स्टार्टिंगला आणि मम्मीकडे होते तेव्हा पण. परंतु जेव्हापासून औषधी चालू झाली ना, तेव्हापासून माहिती नाही त्या औषधीची नशा येते की काय, मला खूप झोप येत असते त्याच्याने म्हणून. तर आज माहिती नाही कसं काय जाग आली या कारणाने, कारण मोसम एवढा थंडा थंड आहे, मी तुम्हाला काल पण सांगितलेलं होतं. तर त्याप्रमाणेच आजसुद्धा मोसम एवढा थंड आहे आणि 3 दिवस झाले सतत पाऊस येत आहे. तुम्हाला आता जोरदार मी पाऊस दाखवते, बघू शकता. हे बघा, एक मिनिट, बघा किती ओलं झालं आहे, खूप ओलं ओलं आहे मित्रांनो, बघू शकता. एवढा पाऊस येत आहे, असं वाटत आहे की झड लागली की काय. तर खूप पाऊस आहे आणि मी सॉक्स पण घालायचं विसरले, तर घालून घेते. तर एवढी थंडी आहे ना की काय सांगू. तर म्हणजे त्या दिवसप्रमाणे तर नाही, त्या दिवशी खूप अति जास्त थंडी होती पण पाऊस होता नाही. तर आज 3 दिवस झाले खूप पाऊस येत आहे आणि मोसम तर एवढा रोमॅन्टिक म्हणजे छान झालेला आहे मित्रांनो. तर असं वाटते की कुठेतरी फिरायला जाव, पण हजबंडची आहे ड्युटी आणि उद्याची आहे सुट्टी. तर सुट्टी आहे तरी बी आम्ही कुठे जाऊ शकणार नाही फिरायला, कारण तुम्हाला मी सांगितलेलं आहे की मला जायचं आहे म्हणजे हॉस्पिटलला, आम्हाला दोघाला पण. तर हजबंडला पण डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगणारच की त्यांना काय सांगितलेलं आहे आणि काय आहे. तर ॲक्च्युली हजबंड म्हणतात की असं माझ्याविषयी काही शेअर करायचं नाही आणि मला व्हिडिओ द्यायचं नाही, तर त्यावर मी पर्सनल व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. तर ठीक आहे, तरी पण मी तुमच्यासोबत शेअर करणारच की का सांगितलेलं आहे डॉक्टरांनी त्यांना आणि कशासाठी आम्ही उद्याला हॉस्पिटलला जाणार आहोत. ठीक आहे. तर माझं जे ट्रीटमेंट होतं झालेलं होतं, तुम्हाला सांगितलेलं आहे, मिसकॅरेजचं वगैरे ते ESI ऑफिसमध्ये सांगितलं. तर त्यांनी मला टेस्ट सांगितलेली आहे जी ते म्हणाले की जर इथेच होत असेल तर इथेच करून घेऊया आपण, नाही होत असेल तर तुम्हाला बाहेरून करावं लागेल. तर हो, तर आता आम्ही तिथून करून बघूया, जर नाहीच झालं तर मग बाहेरून करावं लागेल. तर आता मला उद्याला दाखवायचं आहे माझे दात म्हणजे टीथ दाखवायचे आहे. बघू शकता तुम्ही, माझ्या दाताला गॅप पडलेले आहे बघा. आधी जास्त नव्हते, परंतु आता माहिती नाही कशी काय आपोआप ते दाताला गॅप पडलेली आहे. आता तुम्ही म्हणणार की दाताला गॅप का पडलेले आहे, तू गुटखा वगैरे खाते का, असं काही? तर नाही, मला अजिबात याची सवय नाही. मी लहानपणापासूनच मला गुटखा वगैरे खायची काहीही सवय नाही, तर तशी मला आवडच नाही आहे, कारण मला तर त्याचा वास पण सहन होत नाही. मला चक्कर येत असते जर त्याचा स्मेल किंवा आलं तर, नाकामध्ये गेलं तर माझं डोकं दुखायला लागतं, त्यामुळे मी ते काय खात नाही. तर माहिती नाही ॲक्च्युली काही प्रॉब्लेम झाली असेल दातामध्ये वगैरे तर, किंवा कशाची तरी कमतरता झाली शरीरामध्ये, तर त्यामुळे सुद्धा माझ्या दातामध्ये गॅप पडू शकते किंवा कमजोरीमुळे सुद्धा असं होऊ शकते. कदाचित वारंवार मिसकॅरेज होत आहे त्या कारणाने सुद्धा दातामध्ये गॅप पडत आहे. ठीक आहे, तर मी औषधी खाऊन घेते. ही कॅल्शियमची टॅबलेट आहे जी डॉक्टरांनी लिहून दिलेली होती. तर तुम्ही बघू शकता किती साऱ्या टॅबलेट मला डॉक्टरांनी दिलेल्या आहे. नुसता कंटाळा येतो टॅबलेट खायचा, परंतु खावं तर लागेल ना स्वतःसाठी. काल टॅबलेट खायचं विसरली होती कारण खूप उशीर झालेला होता. तर सांगितलं तुम्हाला काल की 3-3:30ला मी अंघोळ केलेली होती. तर आज थोडे कामं लवकर झाले. पाऊसच येत आहे. बरं तर छान तर वाटते, <laughs> इथून घरून छान वाटते, पण पावसात गेलं तर कसं म्हणजे थोडं विचित्र, म्हणजे ओलं ओलं वाटते सगळं. तर आज मी कालपासून मिनी ब्लॉगची सुरुवात केलेली आहे मित्रांनो, तुम्हाला सांगितलेलंच आहे. फ्रेंड आली होती काल, तर तिच्यासोबतसुद्धा व्हिडिओ ब्लॉग बनवलेला आहे, टाकलेला आहे, त्यालासुद्धा सपोर्ट करा. आणि मिनी ब्लॉगची सुरुवात केलेली आहे कालपासनं आणि आज पण टाकलेला आहे. तर प्लीज त्या मिनी ब्लॉगलासुद्धा जसा मला या चॅनल म्हणजे या लाँग व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करता, तसंच प्लीज त्या मिनी ब्लॉगलासुद्धा तुम्ही मला सपोर्ट करा. एक व्हिडिओ बनवायला, जो शॉर्ट व्हिडिओ असो किंवा मिनी ब्लॉग असो किंवा लाँग व्हिडिओ असो, तो एक व्हिडिओ एडिट करायला, व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागत असते मित्रांनो. तर प्लीज त्यासाठी तुम्ही सपोर्ट करा आणि असेच आमच्या मेहनतीला म्हणजे आम्हाला सपोर्ट करा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअरसुद्धा करत राहा. तर मी टॅबलेट खाऊन घेते आधी, नंतर बोलते.
तर तुम्ही म्हणणार की मी टॅबलेट अशी खाल्ल्याबरोबर अशी का करते किंवा अशी टॅबलेट का खाते? तर मी इंजेक्शन, IV हे सगळं लावून घेणार, पण मला टॅबलेट खायला एवढा त्रास होत असतो मित्रांनो, माहिती नाही. टॅबलेट खाते तर इथे जिभेवरच राहते, पाणी पिते तरी आतमध्ये जायला खूप त्रास होत असतो. तर आणि टॅबलेट बाहेर यायला बघते ना, वोमिटिंगसारखं वाटते टॅबलेट खाल्लं तर. तर मला थोडं काही खावं लागेल आता तोंडात बरं वाटण्यासाठी. तर तुम्ही म्हणा हे काय आहे, तर हे आहे अजवाईन, ज्याच्याने मला बरं वाटत असते टॅबलेट खाल्ल्यानंतर. तर औषधी मी काही खात नाही, परंतु आता मला माझ्या जीवासाठी खावं लागतं मित्रांनो, कारण तुम्हाला माहिती आहे माझ्यासोबत किती मोठ्या गोष्टी घडलेल्या आहेत. एवढ्यांदा मिसकॅरेज होणं म्हणजे शरीरामध्ये कमतरता होत असते, ब्लडची कमी होत असते. परंतु माझी हेल्थ वगैरे चांगली आहे, परंतु डॉक्टरांनी वेट लॉस करायला सांगितलेलं आहे, वेट कमी करायला सांगितलेलं आहे. तरी पण मी एवढी लठ्ठ नाही आहे, परंतु आता आधीपेक्षा झालेली आहे. तर आता तरीही बाहेर जायचा विचार केला तर मॉर्निंगला आता पाऊसच येत आहे, 4-5 दिवस झाले, काय मॉर्निंग वॉकला जाणार, म्हणून काही बाहेर जाऊ शकत नाही. आज विचार केला होता की टेरिसवर जाऊन व्हिडिओ बनवायचा, रील्स वगैरे बनवायचे, परंतु तेही होऊ शकलं नाही. तर इच्छा होती, कारण टेरिसवरती खूप छान वातावरण राहत असते, ब्लॉग व्हिडिओसुद्धा छान बनत असते. तर त्या कारणामुळे आता पाऊस येत आहे तर मी काही जाऊ शकणार नाही. तुम्हाला तर माहीतच आहे मी ओलीसुद्धा होऊ शकत नाही, कारण 1 महिना व्हायचा आहे मिसकॅरेज झाले तर. तर ओलीसुद्धा होऊ शकत नाही. परंतु सकाळी गेले होते डेअरीमध्ये दूध आणायला, माहीत आहे तुम्हाला. तर तेव्हा मी थोडी ओली झाली, मग त्याच्यानंतर पाऊस थोडा वाढला तर मी एका झाडाखाली थांबले होते. पाऊस कमी झाला तर मग घरी आले. ठीक आहे. तर आता अनेकांचा प्रश्न आहे, काही लोकांनी विचारले पण व्हॉट्सॲपलासुद्धा की आणि मेसेंजरलासुद्धा, FBला, तर तुम्ही व्हिडिओ एडिट कसे करता, कशावरनं यूट्यूब व्हिडिओ बनवता. तर त्याच्यावर मी एक पर्सनल ब्लॉग बनवणारच की मी व्हिडिओ कसे बनवत असते, ठीक आहे, आणि कसा एडिट करत असते, कशावरून एडिटिंग करत असते, थंबनेल कसा बनवत असते. जर तुम्हाला बनवायचं असेल तर तो माझा व्हिडिओ तुम्ही नक्की बघायचा, ठीक आहे. तर होऊ शकते कदाचित मी उद्याला तो सॉरी उद्याला टाकू शकणार नाही, ठीक आहे. उद्याचा साठी मी डेली ब्लॉगच टाकणार, कारण मला सकाळी पहाटे उद्या लवकर उठायचं, 6ला उठून आम्ही आणि 7 वाजेपर्यंत हॉस्पिटलमध्ये पोहोचायचं आहे. कारण तुम्हाला माहीत आहे, आधी आम्ही सुरुवातीला गेलो तर 11 वाजेपर्यंत क्लोजिंग होऊन गेलं होतं ESI office. मग आम्हाला आणखी पुन्हा 4ला जावं लागलं आणि मग 4च्या नंतर जे ESI hospital असतं ते बंद होऊन जातं. बंद तर होत नाही, परंतु जे डॉक्टर राहतात ते राहत नाही. तर यासाठी यावेळेस आम्हाला सेकंड टाईम 6ला जावं लागेल. 7ला ऑफिसमध्ये जायचं, साईन घ्यायची आणि नंतर हॉस्पिटलमध्ये जायचं. तेव्हा कुठे आम्हाला डॉक्टर मिळतील आणि आमचं काम पण होऊन जाईल. तर अशा होता उद्यासाठी जे काही आहे त्या गोष्टी उद्याला होणार. तर तुमच्यासोबत शेअर करणारच मी उद्याचा ब्लॉगसुद्धा, ठीक आहे. तर असंच माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा मित्रांनो, कारण मलासुद्धा खूप मेहनत लागत असते एडिटिंगला. मी खूप मेहनत करत आहे की माझ्या व्हिडिओजलासुद्धा व्ह्यूज यायला पाहिजे, लाईक यायला पाहिजे, ठीक आहे. आपण मनात ठरवलं, ठीक आहे, की माझ्या व्हिडिओला 5-6 व्ह्यूज येत आहे, 20च व्ह्यूज येत आहे, म्हणजे कमी येत आहे, फार कमी. तर कसं आहे, तर आपण हार मानत असतो, ठीक आहे, की एवढे कमी व्ह्यूज येत आहे, मग मी समोर जाईल किंवा नाही जाईल, ठीक आहे. तर कमी आले तर येऊ द्या, ठीक आहे, समोर चालून आपण ते व्ह्यूज आपले वाढणारच, ठीक आहे. आपण जर एकासोबत सगळं खायला बघितलं तर आपल्यासोबत होणार का? आपलं पोट हळूहळू आपण थोडं थोडं जेवण केलं तरच लगेच पोट भरणार, ठीक आहे. एकासोबत आपण खायला जर गेलं तर आपल्याला वॉमिटिंग होऊन जाईल, ठीक आहे. तर तसं होऊ द्यायचं नाही आहे, ठीक आहे. जोपर्यंत आपण आपलं ध्येय साध्य करत नाही, ठीक आहे, हळूहळू तुम्ही डेली रोज ब्लॉग टाकत राहा. हार मानली आणि व्हिडिओमध्ये स्टॉप केला, तुम्ही व्हिडिओज टाकले नाही तर व्ह्यूज कसे येणार, कसे सबस्क्रायबर वाढणार, नाही वाढणार ना. तर कसं आहे, डेली ब्लॉग टाका, व्ह्यूज कमी येत आहे येऊ द्या, समोर चालून तुम्हाला येणारच, ठीक आहे. तर मी मध्ये तुम्हाला माहीत आहे की मी ब्लॉग बंद केलेला होता, याचे कारण पण तुम्हाला सांगितले की व्हिडिओ अपलोड का केले नाही. तर त्या कारणाने मित्रांनो माझे व्ह्यूज पूर्ण डाऊन झालेले होते YT स्टुडिओमध्ये. आणि कसं आहे, सबस्क्राईब तर तेवढेच होते, परंतु जेव्हापासून ब्लॉग बनवणं सुरू केले थोडे सबस्क्रायबर पण वाढले आणि व्ह्यूज पण वाढले. आधी जेवढे होते तेवढे आता माझे आलेले आहेत, ठीक आहे. तर आता मी डेली ब्लॉग टाकत आहे, त्यामुळे माझे वारंवार थोडे थोडे वाढत आहे. तर तुम्ही पण असंच करा, जर तुम्ही ब्लॉग बनवत असाल तर प्लीज हार मानू नका, कमी येते तर येऊ द्या, समोर चालून ते वाढणारच, ठीक आहे. तर अशीच मेहनत करा, मी पण करते आणि प्लीज मला सपोर्ट करा, ठीक आहे. माझेसुद्धा व्ह्यूज वाढायला पाहिजे. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये मित्रांनो, उद्याच्या ब्लॉगमध्ये.